उलगुलान करे पुकार, उलगुलान उलगुलान, बिरसा मुंडा करे पुकार, अरे बिरसा मुंडा करे पुकार. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. आरक्षण आमच्या हक्काचे, अरे आरक्षण आमच्या हक्काचे. जय जोहार का नारा है, जय जोहार का नारा है. धर्मांतर विरोधात आदिवासी समाजाची वज्रमूठ आज आपण पालघर जिल्ह्यात जमलो आहोत. बांधवांनी भगिनींनो, धर्मांतर हा सर्वात मोठा मुद्दा घेऊन आज पालघर जिल्ह्यात जे आपण जमलो आहोत त्यासाठी मागील कित्येक वर्षापासून अनेक संघटना, अनेक कार्यकर्ते, अनेक प्रतिनिधींनी भरपूर प्रयत्न केले आहे, परंतु तो प्रश्न कधीच ऐरणीवर आला नाही. याच्या मागचे कारण इथले राजकारण, मतदान की समाजकारण. झपाट्याने वाढत चाललेलं पालघर जिल्ह्याचे औद्योगिकरण विकास यामुळे संपूर्ण भारताचे नाही तर संपूर्ण जगाचे लक्ष आपल्या पालघर जिल्ह्यावर केंद्रित झाले आहे. पालघर जिल्हा आता फक्त एक पेसा म्हणून संक्षिप्त राहिलेला नाही. पालघर जिल्ह्यामध्ये करोडो अरबो रुपयाचे प्रोजेक्ट येऊ घातले आहेत. अदानी, अंबानी, टाटा, रिलायन्स, जिंदाल सारखे जे मोठे मोठे कंपन्या आहेत, प्रोजेक्ट आहेत, त्यांना पालघर जिल्ह्याने आकर्षित केले आहे. याचे महत्त्वाचं कारण का पालघरला लाभलेला सुंदर आणि खोल असा समुद्र किनारा, त्यासोबत भूवर्ग, भूगोल, त्यात दडलेल्या खनिज, मुरुम, दगड यामुळे पालघर जिल्ह्याला भूतो न भविष्य असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यातच पालघर जिल्हा हा मुंबई आणि गुजरात या दोघांच्या मध्यस्थी म्हणजे जोडणारा. जर तुम्हाला मुंबईमध्ये राज्य करायचं असेल किंवा गुजरातला जर मुंबई पाहिजे असेल तर त्याचा दुवा फक्त पालघरमधून जातो. यासाठी पालघरकडे अनेक पक्ष यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तरी मित्रांनो, पालघर जिल्हा लोकांसाठी जरी सोन्याची अंडी देणारी कोंबडी असली तरी ती आपली मातृभूमी आहे, कर्मभूमी आहे. आणि ह्या कर्मभूमीचा आपल्या समोर जर असा ऱ्हास होत असेल तर आपण यासाठी काहीतरी देणे लागतो. या सगळ्या गोष्टीसाठी आपण इथं जमलो आहे. आदिवासी समाजाला वेगवेगळ्या कारणासाठी वेगळे केलं जातं. धर्मांतर असो, किंवा जातीभेद, शिक्षण, आरोग्य ह्या फार गोष्टींपासून वंचित राहिल्याचं कारण फक्त काय आहे? राजकारण. लोकांनी इथले आमदार खासदार जे वर्षानुवर्ष आरक्षित आणि पेसा यांच्यामुळे निवडून येतात, हे निवडून आलेले आमदार खासदार पुन्हा ढुकूनही आपल्या पेसा क्षेत्राकडे लक्ष देत नाही. फक्त इथला मुद्दा पेसा भरतीच नाही, जंगल जमीन यासाठी कोण बोलणार? आता मागेच मागेच देहरचे धरण, ह्या धर ह्या धरणासाठी एवढा मोठा आम्ही उठाव केला, एवढा आम्ही सगळे एक आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण काही आपलेच स्थानिक म्हणजे आपले सांगतापेक्षा आपले समाज बांधव जे काही कारणास्तव विकले गेले, त्यामुळे देहरचे धरणाचं पाणी आदिवासी समाजाला थेंबभर न भेटता पूर्ण पाणी मुंबईला जाणार, म्हणजे धरण आमचं पाणी मुंबईला जाणार. तर आपल्याला त्यातून एक लोटा पाणी जर भेटत नसेल तर धरण प्रकल्प आपल्या काय कामाचे? मित्रांनो, आज जरी हा मुद्दा धर्मांतराचा आपला छोटा वाटत असला तरीही या मुद्द्यामागे खूप काही दडलं आहे. डिवाइड अँड रूल जसं इंग्रजांचं घोषवाक्य होतं, त्यांनी हेच करून भारतात जसे त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी म्हणून आले आणि देशाचे राज्यकर्ते म्हणून बसले, तसाच आपल्या पालघर जिल्ह्यातही अनेक व्यापारी कंपन्या अनेक प्रोजेक्ट आलेले आहेत. यात फार मोठे मोठे राजनैतिक व्यापाऱ्यांचे पैसे अटकलेले आहेत. राजनैतिक व्यापारी म्हणायचं कारण एकच का त्यांचा फार मोठा पैशांची इन्व्हेस्टमेंट आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये, करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जमिनी खरेदी करण्यासाठी दलाल त्यांनी सोडलेले आहे. का आदिवासीची जमिनी खरेदी करा, त्या लाटा, त्यांना बेघर करा, यासाठी फार दलाल आपल्या पालघर जिल्ह्यात सोडलेले आहेत. ह्या दलालांचं एकच काम, प्रत्येक पाडावर जायचं, तिथला एक म्होरक्या धरायचा, त्याला खायला प्यायला आणि त्या क्षण पाचशे रुपये टाकले का तो माणूस त्यांचा असतो. आणि त्याचं काम एवढंच का आपल्या क्षेत्रात आपल्या ग्रामपंचायत हद्दीत किती जमीन आहे ती जमीन फक्त आपल्या मोरक्यापर्यंत नेऊन द्यायचा, तो माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा. यामुळे अर्ध्याहून जास्त जो क्षेत्र पालघर जिल्ह्याचं आहे ते बिगर आदिवासी लोकांच्या ताब्यात गेले आहे. तर दुसरी आपली लढाई त्यासाठी असेल का जरी माझा समाज अशिक्षित असला तरीही आमचं काम जे सुशिक्षित आहे, ज्या ह्या पेसा भरती किंवा जातीच्या सर्टिफिकेटमुळे कुठे जर नोकरीला लागले आहेत का त्यांची जीवनशैलीमध्ये काही फरक पडला आहे का सुधार झाला, त्यांचं ते कर्तव्य आहे का त्यांनी पुढे येऊन माझा मागासवर्गीय माझा आदिवासी समाज याला हात देऊन आपल्या भावाला बरोबर यांचा प्रयत्न करावा. असं हे चित्र कुठेही दिसत नाही.
तर हाही एक आरक्षणाचा फार मोठा मुद्दा आहे. त्यातच धनगर समाज, बंजारा समाज असे समाज एका गॅझेटचा आधार घेऊन आपल्या धर्मामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करतात, पण त्यांना समजत नाही का हा देश संविधानावर चालतो, हा देश संविधानावर चालतो, लोकशाहीवर चालतो. त्यामुळे ह्या देशाचा एक साधारणचा जो हैदराबाद जो गॅझेट आहे त्या गॅझेटच्या फक्त याच्यामुळे देशा आपल्या पेसा क्षेत्र किंवा तुमची घुसखोरी आम्ही सहन करणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तसेच बो बोईसर ग्रामपंचायत नगर परिषद स्थापना जी झाली आहे ती आपला पेसा क्षेत्र हिरावून घेण्याचं षडयंत्र आहे. आपल्याकडे प्रमुख मागण्या आपण घेऊन ते बसवले आहेत, त्या प्रमुख मागण्या मी आपल्या समोर सादर करतो. आदिवासींचे धर्मांतरण थांबले पाहिजे, हे मूळ कारण आहे. जर धर्मांतर थांबले नाही तर आपल्याला पेसा क्षेत्र सोडावं लागेल. दुसरे, बंजारा किंवा इतर ना आदिवासी आरक्षणात घुसखोरीत तीव्र विरोध झाला पाहिजे, कारण की यांनी जर आपल्या आरक्षणामध्ये किंवा आपल्या जो लागू आरक्षण आहे त्यांनी जर राखीव आहे त्या जर घुसण्याचा प्रयत्न केला तर आपले राहिले साहिले जे आहे अस्तित्व तेही धोक्यात येईल. कारण की बोगस आदिवासी ऑलरेडी आपल्या समाजामध्ये घुसखोरी करून चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या चांगल्या पोस्ट घेऊन ते बसलेले आहे. तिसरा आपला मुद्दा आहे, बिगर आदिवासींनी घेतलेल्या जमिनी परत कराव्यात. त्यास आपल्या देशातल्या भरपूर असे बिगर आदिवासी म्हणजे भरपूर इतर समाज आहे त्यांनी भरपूर जमिनी लाटलेल्या आहेत. छोट्याशा तुटपुंज्या अशा नाममात्र पैसा देऊन त्यांनी त्यांच्या गरिबी परिस्थितीचा फायदा घेऊन ह्या गरिबीच्या याचा फायदा घेऊन त्यांनी जमिनी लाटल्यात. त्यामध्ये आपले महसूल अग्रेसर आहे. महसूल ज्यांना एखाद्याला जर जाती दाखला आदिवासीला काढायचा असला तर तो लवकर मिळत नाही, एखादा सात बारा काढायचा असला तर लवकर मिळत नाही, एखाद्याचं नाव जर चढवायचं असेल उतारावर तर लवकर चढवून मिळत नाही. परंतु हे जमीन विक्रीचा कार्यक्रम जर असला तर ते त्यांच्या ऑन टेबल लगेच होतो, एका महिन्याच्या आत होतो. तर हाही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच पेसा ग्रामपंचायत असलेल्या बोईसर व इतर सात ग्रामपंचायत मिळून बनवण्याचे नियोजन असलेले बोईसर नगर परिषदेला आपण तीव्र विरोध करतो. याचं एक कारण आहे, आपलं पेसा धोक्यात आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकाला जोडून आहे. मागे एक आपला आदिवासी सरपंच यांनी जोर जबरदस्ती करून का कशाला बळी पडून आपल्या आदिवासी सरपंचाला त्यांनी घरी बसवलं होतं, तरी उलगाम ब्रिगेडने मागच्या दोन महिन्या अगोदरच आपल्या पेसा कायदा ऍक्ट वापरून जे आरक्षण आहे त्याचा कायद्याचा वापर करून आपण त्याला पुन्हा त्या बोईसर सरपंच सीटवर आपण त्यांना बसवलं आहे.
तसंच मुरबे बंदराला आपण तीव्र विरोध करतोय. याचंही कारण आहे, जर केंद्र सरकारने एवढा मोठा प्रोजेक्ट जर आपल्या पालघर जिल्ह्यात आणला असेल, उदाहरणार्थ वाढवण बंदर, तर हा मुरबे बंदर का? म्हणजे हे कोणासाठी? हे खरंच आपल्यासाठी आहे का येणारे एखादे व्यापारी का जे मोठे कोणी मंत्री बसले आहेत तर त्यांच्या फायद्यासाठी? ह्याच्यात फायदा कोणाचा? ह्याच्यात भरडलं जाते आपला आदिवासी समाज. कारण वर्षानुवर्ष मासेमारी त्याच्या कोळी लोकांसोबत आपला आदिवासी समाज भरपूर प्रमाणात त्यात काम करतो. तर ह्यासाठी आपण तीव्र विरोध केलेला आहे का एका जिल्ह्यामध्ये दोन बंदर आहे का? तिसरा आहे, सहावा मुद्दा आपला असा आहे, Dahanu fly ash cement plant F G D plant बंद करण्या बंद करण्यास आपला तीव्र विरोध आहे. याचंही कारण असं आहे का जेव्हा हे रिलायन्सने हा घेतला होता आपला बी एस एस, जर एक्क्याण्णव त्याला भरपूर विरोध झाला होता. एक्क्याण्णव साली त्याला विरोध झालेला असताना सुद्धा प्रत्येकाच्या विरोधाला डावलून हा प्रोजेक्ट आपल्या डहाणूमध्ये आला होता. आणि डहाणूतल्या समाजाला म्हणजे इथला जो स्थानिक समाज आहे ह्यांना भरपूर आमिष दाखवलं गेलं होतं का स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील, त्यांचं जीवनस्तर सुधारेल, पण असं काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळेच त्या त्याच्यापासून त्या जो ॲश अत्यंत घातक, ज्यापासून कॅन्सर सारखे फार घातक अशा आरोग्य, कॅन्सर, कर्करोग सारखे जे घातक आजार होतात, ह्या अशा आजारासाठी घातक असे ह्या ॲश ह्यापासून लोक सिमेंट प्रोडक्ट बनवण्याचा कारखाना त्यांनी आणून घातलेला आपल्या पालघर जिल्ह्याच्या डहाणूमध्ये. तर ह्या कारखान्यात सुद्धा आपण तीव्र विरोध नोंदवलेला आहे, कारण की जे शेजारचं जे आपलं आदिवासी शेतकरी आहे त्यांच्या जागेमध्ये ही फ्लॅश जाणारच आहे. मागे विराजचा जो मुद्दा होता, विराजने फार मोठ्या प्रमाणात ॲश आपल्या बोईसरमध्ये जमा केले, त्यांना आम्ही विरोध केला होता. तसाच हा प्रोजेक्ट जो ॲशपासून तयार होणारा जो प्रोडक्ट आहे ह्याला फार मोठ्या प्रमाणात बंदराला मागणी असल्यामुळे त्यांनी हा इथे प्रोजेक्ट आणून घातला आहे. आपण त्याला तीव्र विरोध करतोय. तर ह्या अशा आपल्या सहा मागण्या घेऊन आपण इथे बसलेलो आहेत. आता पुढील ह्याच्यासाठी माननीय अशोकदादा शिंगाडा जे संस्थापक अध्यक्ष आहेत आपल्याला उलगुलान ब्रिगेडचे, आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर सगळ्या मित्रांनो मित्रांनो बोला जय जोहार.
विक्रमगड.